नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण 5 ते 3 टिपके मांडून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हे 5 टिपके दिलेले आहेत. 1 2 3 हे 4, 1 2 आणि हे 3, 1 2 आणि 3 4, 1 2 आणि हे 3. चला तर मग आपण 3 3 रेघा या जोडणार आहोत. मध्ये छोटा षटकोन येईल. चला तर आपण या मध्ये छोटासा षटकोन येईल अशा पद्धतीने आपण या 3 3 रेघा या जोडून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने ह्या 3 रेघा जोडल्या. आता त्याच्या खालच्या पण आपण अशाच जोडलेल्या आहेत एकमेका समांतर अशा. आणि आता अशा प्रकारे हे आपण 6 रेघा काढून घेणार आहोत. आता आपण त्याला समांतर अशा रेघा काढून घेणार आहोत. चला तर आपण त्याला 5 रेघा या काढून घेणार आहोत. त्या रेघेखाली समांतर अशा या 3, या 4 आणि या 5. चला तर आता दुसऱ्या घरात पण आपण अशाच प्रकारे या 5 लाईन काढून घेणार आहोत. 1 2 3 हे 4 आणि हे 5. चला आता दुसऱ्या घरामध्ये अशाच प्रकारे आपण सर्वत्र आपण असेच लाईन्स ह्या काढून घेणार आहोत. चला तर आता 3 घरंही आपली काढून झालेली आहेत. आता आपण चला तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्याही घरांमध्ये या 5-5 लाईन या काढून घेणार आहोत. चला तर अशाच पद्धतीने आपण या रेघा राहिलेल्या 3 रखाण्यांमध्ये पण काढून घेत आहोत. खूपच सुंदर आणि सुरेख दिसणार आहे आपली रांगोळी ही. 2 3 4 आणि हे 5.
चला तर अशाच पद्धतीने आपल्या या रेघा काढून कंप्लीट होण्यास तयार आहेत. 3, ही 4 आणि ही 5 एकमेकास समांतर अशा आपण या रेघा काढून घेत आहोत व्यवस्थितपणे. चला तर अशाच पद्धतीने आपण हा लास्टचा जो रकाना आहे तोही 5 लाईन काढून कंप्लीट करणार आहोत. अशा प्रकारे आपले 5 लाईन साई बाजूनं काढून हे कंप्लीट झालेले आहेत. चला तर आपण आता पुढची डिझाईन कंप्लीट करूयात. तर आपण आता जी लास्टची लाईन आहे तिथं आपण एक कळी काढून घेणार आहोत आणि उरलेल्या रेषा त्याला आपण कमळाच्या आकारामध्ये जॉईंट करणार आहोत. पहा तर कशा पद्धतीने काढतोय आपण ते. बघा आता आपण अशी कळी काढून घेतोय. पहा, आणि आता कमळाच्या आकारामध्ये आपण त्या राहिलेल्या कळ्या या जोडून घेणार आहोत. हे राहिलेल्या रेषा, सॉरी. चला तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व बाजूला काढून ही कंप्लीट करणार आहोत. खूपच व्यवस्थित आणि छान दिसत आहे रांगोळी. आपण आता त्याला ऑरेंज कलरही देणार आहोत कळीला आणि आतला षटकोनी भाग आहे त्याला. प्रत्येकच साईडला आपण अशा पद्धतीने या कमळाच्या पाकळ्या अर्ध्या काढून घेणार आहोत. चला तर आपण आता अशाच पद्धतीने या कमळाच्या पाकळ्या काढून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि सुरेख दिसत आहे आपली रांगोळी. चला तर मैत्रिणींनो, आपण आता राहिलेल्या 3 जागचे जे आहे ते आपण अर्धकमळ असे काढून घेणार आहोत.
चला तर अशाच पद्धतीने आपण हे कमळ काढून कंप्लीट करतोय. आता लास्टचे दोन आपले कमळ राहिलेले आहेत, तरी तेही आपण पटकन कंप्लीट करून घेणार आहोत. खूप कमीत कमी वेळेमध्ये झटपट होणारी ही रांगोळी आहे आणि खूपच सुंदर दिसते काढल्यानंतर. चला तर आता आपले लास्टचे घर राहिलेले आहेत आता कमळ काढण्यासाठी आणि आपण त्याच्यानंतर आता त्याला रंग देऊन घेणार आहोत ऑरेंज कलरचा. चला तर आता लास्टचे दोन पाकळ्या हे राहिलेत ऑरेंज कलर द्यायच्या.
चला तर आता आपण मधला षटकोन रंगवून घेतोय त्याच कलरने. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसणार आहे. कलर पूर्ण भरून झाल्यानंतर खूपच आखीव रेखीव आणि सुंदर अशी रांगोळी आपली आलेली आहे. चला तर मग आपली रांगोळी आता कंप्लीट होते. आतमध्ये आपण फूल काढत आहोत आता. चला तर एक टिपका काढून आपण मोठे टिपके देऊन घेऊयात आणि आतल्या साईडनं ओढूयात आणि मस्तपैकी असं आपण फूल काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण हे सगळ्याच साईडला हे फूल काढून घेणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. जरूर काढा एकदा तरी रांगोळी ही तुमच्या दारासमोर अंगणामध्ये, खूपच सुरेख वाटेल आणि खूप इझी आहे काढायला. रांगोळी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन इझिली अवेलेबल होतील. चला तर आता राहिलेल्या 3 घरांमध्ये आपण ह्या असेच फूल काढून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली ही रांगोळी आलेली आहे. चला तर अशा पद्धतीने आपली ही पूर्णपणे रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे. फक्त 1 मिनिटाचा अवधी आहे, तोही कंप्लीट होईल आता. अशा पद्धतीने लास्टचं फूल काढून कंप्लीट होत आहे आपलं. आता त्याच्यानंतर आपण मधल्या साईडला हे फूल काढून घेणार आहोत षटकोनामध्ये.
पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.